नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमी आलो स्वागत आहे. बघा, आजचा हा व्हिडिओ आपलं जे नवीन पुस्तक आलं आहे इंग्लिशचं व्होकॅब्युलरीचं, त्या पुस्तकाच्या माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. म्हणजे या व्हिडिओचा उद्देश असा आहे की तुम्हाला या पुस्तकात नवीन काय मिळणार आहे ते, आणि दुसरं म्हणजे हा पुस्तक तुम्हाला विकत कुठे घेता येईल याची माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. बघा, जर तुम्ही पुस्तक बघितलं तर त्याच्या कव्हरवर, म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तुम्हाला थोडं चांगलं दिसेल. बघा, हे इकडे कव्हर दिलं आहे मी, ते सेम कव्हर इथे आहे. त्या कव्हरवर मी काही बेसिक इन्फॉर्मेशन दिली एक पुस्तकासंबंधीची. पहिला पॉईंट असा आहे की तुम्हाला डेली चॅलेंजेसमध्ये तो जो आहे तो पुस्तक डिवाइड करून दिलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आधी जे माझं पुस्तक होतं इंग्लिशचं, त्याच्यामध्ये जी VOCABULARY दिली होती ती चॅप्टर वाईज दिलेली होती. म्हणजे इडियम्स आणि फ्रेजेस एका ठिकाणी, वन वर्ड सबस्टिट्यूशन एका ठिकाणी, फ्रेझल वर्ब एका ठिकाणी असं दिलेलं होतं. पण त्याचा प्रॉब्लेम काय व्हायचा, सिनॉनिमसारखा टॉपिक आहे तर मुलं जर एकाच वेळेस त्याचे 350 सिनॉनिम्स पाठ करायला गेले तर ते काही लक्षात राहायचे नाही. मग मी यावेळेस काय केलंय, 65 चॅलेंजमध्ये व्होकॅब्युलरीला डिवाइड केलंय. म्हणजे प्रत्येक चॅलेंजमध्ये तुम्हाला इडियम्स फ्रेजेस पण मिळतील, सिनॉनिम्स पण मिळतील आणि अँटोनिम्स पण मिळतील. असे प्रत्येक टॉपिक तुम्हाला एका चॅलेंजमध्ये मिळेल. असे 65 चॅलेंजमध्ये आपण ती पूर्ण VOCABULARY कव्हर करू. याचा फायदा असा होतो की तुम्हाला एका दिवसाला फक्त 5-6 सिनॉनिम पाठ करावे लागतात. 5-6 सिनॉनिम पाठ करणं सोपं असतं आणि तुम्ही जेव्हा 65 दिवस पूर्ण पुस्तक वाचता तेव्हा तुमचं ते संपूर्ण लक्षात राहतं. तुम्ही एकाच वेळेस एक चॅप्टर करायला गेले तर ते थोडंसं अवघड होऊन जातं. हा तर याचा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये 2011 पासूनचे तर आता 2023ला जी लेटेस्ट परीक्षा झाली डिपार्टमेंटल ASOची, त्यापर्यंत आलेले सर्व PYQ त्यामध्ये काय केलेले इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजे जर एखादा प्रश्न आयोगाने विचारलेला रिपीट झाला, जे की बऱ्यापैकी रिपीट होतात, एक विशिष्ट VOCABULARY आयोगाला आवडते आणि आयोग तेच तेच प्रश्न रिपीट करतो. तुम्ही कोणताही पेपर घ्या, तर जर एखादा प्रश्न रिपीट झाला तर तुमचा तो चुकायला नको म्हणून ते जेवढी VOCABULARY आयोगाने विचारलेली होती ती सर्व मी या पुस्तकात कव्हर केलेली आहे. पुढे पुस्तकामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स VOCABULARY दिली आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही म्हणजे एक इडियम बघितले तर ABC of something या इडियम पासून सुरुवात केली आहे, तर आयोग जे डिफिकल्ट इडियम्स विचारते किंवा डिफिकल्ट वन वर्ड विचारते ते सर्व त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. तुम्हाला दुसरं कोणतं पुस्तक वाचायची गरज नाही. आणि एक महत्त्वाचा मुद्दा, जे वन वर्ड सबस्टिट्यूशन दिले मी ते रूट बेस दिलेले आहेत. म्हणजे बघा, 65 चॅलेंजमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे, त्यातले पहिले 30 चॅलेंजमधले जे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे ते रूट बेस VOCABULARY दिली आहे. म्हणजे जर समजा एक क्रसी नावाचा रूट आहे, तुम्हाला त्याचा अर्थ समजला तर क्रसीवरून जे 15 शब्द तयार होते वेगळे, ते पाठ करण्याची गरज नाही, तुम्ही त्या एका शब्दावरून ते 15 शब्द लक्षात ठेवू शकता. अशा प्रकारे रूट बेस VOCABULARY मी त्यामध्ये दिलेली आहे. ही पुस्तकाच्या कव्हरची बेसिक माहिती होती. इथे तुम्हाला एक स्कॅनचा QR code दिलेला आहे. तुम्ही तो QR code scan केला तर तुम्हाला माझा एक व्हिडिओ दिसेल व्होकॅब्युलरीचा अभ्यास कसा करावा यासंबंधी. म्हणजे जर तुम्ही पुस्तक नाही पण घेतलं, तुम्ही नुसतं दुकानात बघितलं तर तो एकदा QR code scan करा, म्हणजे तुम्हाला समजेल की व्होकॅब्युलरीचा अभ्यास कसा करायचा. मी जेवढे माझे 5-6 वर्षाचा अनुभवामधनं शिकलोय ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. म्हणजे तुम्हाला समजेल की एका टॉपिकचा सिनॉनिमचा अभ्यास कसा करता येतो, फ्रेझल वर्डचा अभ्यास कसा करता येतो, काय म्हणता इडियमचा अभ्यास कसा करता येतो, त्याच्या पद्धती मी त्यामध्ये सांगितलंय. त्यामध्ये 5-6 ऑप्शन वेगवेगळे मी तुम्हाला दिले अभ्यास करण्याच्या पद्धतींचे.
खाली लेखकाची म्हणजे माझी माहिती दिली आहे. बरेच लोक मला ओळखत असतील, जे नाही ओळखत त्यांना मी 1-2 मिनिटात माझा परिचय सांगतो. माझं नाव ANIKET PATIL आहे. मी 2016मध्ये माझी इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, त्याच्यानंतर मी अभ्यास सुरू केला MPSCचा आणि 2018मध्ये मला पहिले 2 पोस्ट मिळाल्या, Clerk आणि Tax Asst. 2019मध्ये अजून 2 पोस्ट मिळाल्या, ASO आणि STI. त्यामध्ये STIमध्ये मी महाराष्ट्रात प्रथम आलेलो होतो. 2018पासून म्हणजे जेव्हा मला जॉब लागला नव्हता तेव्हापासूनच मी मराठी इंग्लिशचे क्लासेस घ्यायला सुरुवात केली होती. 2022मध्ये मी ऑनलाईन क्लासेस घ्यायला सुरुवात केली आणि आता पण आशा ॲकॅडमी ॲपवर मी क्लासेस घेत असतो. ही एक बेसिक माहिती होती आपल्या पुस्तकाची. पुस्तकाचा हा एक फ्रंट कव्हरचा फोटो आहे. आता बघा, जर पुस्तक हे पूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या नजीकच्या दुकानावर जाऊन ते पुस्तक घेऊ शकता. आणि जर समजा तुम्हाला तिथे पुस्तक मिळालं नाही तर, किंवा तुम्हाला जर डायरेक्ट ऑनलाईन पुस्तक पाहिजे, समजा तुमच्या गावामध्ये पुस्तकाचं शॉप नाही आहे, तर तुम्ही Future Book Centre यांचा मी नंबर दिलाय, तुम्ही त्यांना कॉल केला, ते मुख्य वितरक आहे, तर ते तुम्हाला घरपोच सुद्धा पुस्तक मिळवून देऊ शकता. हा त्यांचा नंबर आहे, तुम्ही याच्यावर कॉल करून घरपोच पुस्तक मिळवू शकता. पुस्तकाचे पेजेस 218 आहेत आणि त्या 218 पेजेसमध्ये जवळपास मी सर्वच वोकॅब कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुम्हाला इडियम्स आणि फ्रेजेस 1300 मिळतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन 975 त्यामध्ये दिलेले आहेत, वर्ड्स ऑफन कन्फ्यूज 325 त्यामध्ये दिलेले आहेत, त्यानंतर सिनॉनिम्स 390 दिले, जवळपास 400, अँटोनिम्स 400 दिले आहेत, स्पेलिंग्स 650 दिलेले आहेत, फ्रेझल वर्ब 65 दिलेले आहेत आणि अजून अदर ज्या एक्स्ट्रा गोष्टी आहेत त्या आम्ही शेवटी कव्हर केलेल्या आहेत. 65 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला रोज सर्व टॉपिक मिळतील आणि शेवटच्या 5 चॅलेंजेसमध्ये मी एक्स्ट्राच्या माहिती दिली, जसं शब्द तयार कसे होतात, वर्ड फॉर्मेशन, काही म्हणी दिल्या आहेत, सफिक्स आणि प्रिफिक्स ज्यावर आता सध्या आयोग जास्त फोकस ठेवतोय, अशा एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या एकदम म्हणजे ट्रॅडिशनल VOCABULARY नाही आहे पण आता सध्या आयोग त्यावर प्रश्न विचारते, ती VOCABULARY त्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, पुस्तक आपल्याला प्रिलिम झाल्यावर मला लॉन्च करायचं होतं, पण आता BMCची एक्झाम आली, त्यामुळे बरेच विद्यार्थी सांगत होते की आम्हाला पुस्तक पाहिजे, म्हणून ते लवकर मी काय केलंय, पब्लिश केलंय. पुस्तकामध्ये एवढे टॉपिक दिले जे मी तुम्हाला आधीच वाचून दाखवले. Idioms and phrases, one word substitution, words often confuse, synonyms, antonyms, spellings, phrasal verbs, appropriate preposition, words formation, suffix prefix, proverbs आणि अजून काही मिसेलनियस इतर गोष्टी त्यामध्ये दिलेल्या आहेत. 2011 पासून जे सर्व PYQ त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही जर या कोणत्याही परीक्षांचा अभ्यास करत असणार तर तुम्हाला याचा फायदा होईल, तुम्हाला दुसरं कोणतं पुस्तक वाचायची गरज नाही. राज्यसेवा मुख्य परीक्षेला जो इंग्लिश आहे त्यामधली व्होकॅब यामध्ये टाकलेली आहे. गट ब आणि गट क च्या जेवढ्या मुख्य परीक्षा त्यामध्ये येणारी व्होकॅब ही सर्व या पुस्तकातून कव्हर होईल. त्यानंतर सर्व विभागीय परीक्षा जे MPSC घेतात त्या परीक्षांना लागणारी VOCABULARY सुद्धा या पुस्तकात कव्हर केलेली आहे. शिक्षक भरती, रेल्वे भरती, स्टाफ सिलेक्शनच्या एक्झाम्स, नगरपालिका महानगरपालिका यांच्या भरती आणि सर्व सरळ सेवा ज्या TCS IBPS घेतं त्या सर्वांना लागणारी जी VOCABULARY ती सर्व मी या पुस्तकामध्ये कव्हर केली आहे. तुम्ही हे एक पुस्तक वाचलं, तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. यामध्ये मी जवळपास 10 ते 12 सोर्सेस वापरून ती VOCABULARY तयार केलेली आहे आणि आयोगाचे सर्व प्रश्न त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल आणि तुम्हाला टू the point माहिती मिळेल की त्याच्यावरती तुम्हाला काही करायची गरज नाही. हे पुस्तक तुम्ही वाचलं, तुम्हाला दुसरं नवीन काही करण्याची गरज पडणार नाही.
ही होती पुस्तकाची माहिती. तुम्ही पुस्तकाला घरपोच मिळवण्यासाठी या नंबरवर कॉल करू शकता आणि जनरली तुमच्या घराजवळच्या दुकानावर ते पुस्तक मिळून जाईल. 250 रुपये पुस्तकाची फी आहे, सॉरी किंमत आहे आणि त्याच्यामध्ये मग अजून डिस्काउंट करून तुम्हाला ते थोडं स्वस्तामध्ये मिळेल. ते दुकानावर डिपेंड करतं, कोणी 40% डिस्काउंट देतं, कोणी 25%. आणि तुम्ही घरपोच मिळवण्यासाठी यांना संपर्क करू शकता, तुम्हाला 190 रुपयात पुस्तक घरपोच मिळून जाईल. आता या पुस्तकावर मी कोर्स पण तयार केला आहे, त्याची एक बेसिक माहिती मी इथे सांगतो. त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तयार केला होता यूट्यूबवर, तो तुम्ही बघू शकता. तो फक्त कोर्सच्या माहिती संबंधी की कोर्समध्ये शिकवलं कसं आहे काय, तो व्हिडिओ वेगळा आहे. फक्त पुस्तकासंबंधीचा जो कोर्स आहे त्याची एक छोटीशी मी इथे ब्रीफ इन्फॉर्मेशन देतो. कोर्सची व्हॅलिडिटी 6 महिने आहे. तुम्हाला एक व्हिडिओ 3 वेळेस बघता येणार आहे. 70 व्हिडिओचा कोर्स आहे. हे 70 डेचं चॅलेंजचं पुस्तक आहे, ते सर्वच्या सर्व मी व्होकॅब्युलरीच्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. कोर्सची फी 799 रुपये, कारण जर तुम्ही कोर्स घेता तुम्हाला पुस्तक घरपोच मोफत मिळणार आहे. आणि तुम्ही जर अगोदर पुस्तक घेतलं तर इथे QR code दिला आहे पुस्तकावर, तो म्हणजे एक कोड दिला आहे पुस्तकावर, तुम्ही तो कोड टाकला तर तुम्हाला 200 रुपये ऑफ होणार आहे. म्हणजे तुम्ही पुस्तक अगोदर घेतलं तरी 200 रुपये ऑफ आहे आणि तुम्ही बॅच घेतली तर मग तुम्हाला पुस्तक घरपोच मिळणारच आहे फ्रीमध्ये. पुस्तकाची माहिती मी तुम्हाला अगोदरच सांगितली. जर तुम्हाला कोर्स संबंधी म्हणजे क्लासेस संबंधी काही माहितीची गरज पडली तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता आणि पुस्तकासाठी माहिती लागली तर तुम्ही तो दुसरा नंबर वापरू शकता. ही एक बेसिक ओळख द्यायची होती मला पुस्तकाची, म्हणजे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की पुस्तक तुमच्या जवळ पोहोचलंय आणि तुम्ही आता समजा सरळ सेवा, BMC किंवा कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असणार त्यांना ENGLISH VOCABULARY लागतं, त्या सर्व परीक्षांना तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त एवढ्या पुस्तकात सुद्धा ते सर्व कव्हर करू शकता. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपलं ग्रामरचं पण पुस्तक येतंय, त्याची माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.